नमस्कार मित्रांनो, मी Sunita, welcome to my channel. तर व्हिडिओ मी यासाठी केला आहे की एक व्हिडिओ करायचा जर असेल आम्हाला तर आम्ही किती पसारा काढतो त्यासाठी, आणि तुम्ही एक लाईकसुद्धा देत नाही. तर तुमच्यावर आज मला शेअर करायचं होतं की एक व्हिडिओ करायसाठी आम्ही काय काय करतो. Just wait. हे एवढे ज्वेलरी काढून ठेवले आहे, त्याच्यानंतर इथे सगळं मेकअपचं सामान, त्यानंतर इथे साडी आणि अजून ब्लाऊज वगैरे. आता म्हणजे साडी तर नेसून झाले माझं, साड्या काढल्या होत्या, पण आता एक साडी चूज केली गाण्यासाठी आणि आता ती तयार होते, पण अजूनही तयारी बाकी आहे. तर म्हटलं तुमच्यावर शेअर करावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर याबद्दलचा व्हिडिओ मी इन्स्टाला अपलोड करेलच, तेव्हा प्लीज मला लाईक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. तसंच मी पुढचेही अपडेट तुम्हाला देत राहील. आज दिवसभरामध्ये काय, म्हणजे आज माझ्या घरी मुलं सगळे कामाला. ह्या बांगड्या घेतल्या, हिरव्या बांगड्या. आता बांगड्या झाल्या की त्यानंतर काही नाही, विशेष काही नाही, फक्त बांगड्याच घालणार आहे कारण की वेळ नाही माझ्याकडे. कशी वाटते माझी ही लाल साडी? छान वाटते ना लाल साडी मला? आणि मी जास्त व्हिडिओ ब्लॉग बनवत नाही, कारण थोडा वेळ नसतो मला. पण आता ठरवलं की मध्ये मध्ये मी आता व्हिडिओ टाकत जाणार आहे. सो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मागे दिवस पण मी खूप वेळा चॅनल बनवलेत, पण खूप वर्ष पण झालेत, पण मी व्हिडिओज करत नाही, पण टाकावर टाकतच नाही, त्यामुळे आतापर्यंत. हे हाय गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मगाशी मी सांगितलं होतं की मला तयार होण्यासाठी किती ज्वेलरी आणि साडीचा पसारा वगैरे करावा लागतो आणि तुम्ही लाईक करत नाही वगैरे. तर माझं आता व्हिडिओ बनवून झालेली आहे, मी आता अपलोड करेल इन्स्टाला. तर प्लीज मला लाईक शेअर करा, म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सपोर्ट करा. खूप खूप thanks, thank you, bye.